नमस्कार मंडळी, मासिक राशी भविष्य मंथली होरोस्कोप मेष ते मीन राशीला एप्रिल हा महिना कसा असेल, April month for Aries to Pisces, हे आपण अवधूत रिसर्च या यूट्यूब चॅनलवर आपण बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी मासिक राशी भविष्याबाबत माहिती कव्हर केली आहे. पुढील महिना म्हणजेच एप्रिल महिन्याला चंद्र राशीप्रमाणे कुणाच भविष्य काय आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयाबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस दिवसाची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. चला तर आता आपण एप्रिल राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शवते ते बघूया. सुरुवात करूया आपण मेष राशीपासून. तुमच्या कुटुंबातील सदस्य तुमच्यावर खूप खुश असतील. मुलांच्या शिक्षणावर पैसा खूप खर्च होऊ शकतो. जर तुम्ही नवीन घर किंवा गाडी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ खूप चांगला आहे. घरी मुलांसोबत मनोरंजन वेळ घालवण्याचा तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्या बोलण्यात आणि वागण्यात सभ्यता असेल. तुमच्या वैवाहिक जीवनात तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. तुमच्यासमोर तुमच्या विरोधकांचे मनोबल कमी होऊ शकते. भक्ती मार्गाशी संबंधित लोकांना काही आध्यात्मिक अनुभव येऊ शकतात. महिन्याचा उत्तरार्ध शुभ राहील. शनीच्या साडेसातीच्या सुरुवातीमुळे व्यावसायिक संबंधांमध्ये अडचणी येऊ शकतात. जुन्या कर्जावरील व्याज तुम्हाला त्रास देऊ शकते. उल्हा उत्साहात होश गमावण्याची चूक करू नका. मुले आणि जोडीदार दोघांबद्दल खूप चिंता असेल. तुमच्या घरगुती जीवनात तुमच्याकडून जास्त अपेक्षा केल्या जाऊ शकतात. चौदा एप्रिल नंतर सूर्य तुमच्या राशीत संक्रमण करण्यास सुरुवात करेल, परंतु परिस्थितीत सुधारणा खूप मंद गतीने होईल. सामाजिक कार्यकर्त्यांना त्यांच्या प्रतिष्ठेची आणि आदराची काळजी घ्यावी लागेल. आणि हे मेष राशीबद्दल जे तुम्हाला समोर स्लाइड दिसते आहे ती स्लाइड तुम्ही पॉज करून रीड करून घ्या. ती मी वेगळी बोलत नाही कारण वेळ जास्ती लागेल. दुसरी रास वृषभ. वृषभ राशी या महिन्यात तुमच्या व्यवसायात वाढ होणार आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये अपेक्षित यश मिळू शकेल. धावपळ आणि तणावपूर्ण परिस्थितीतून तुम्हाला आराम मिळेल. तुम्हाला तुमच्या प्रियकराशी भावनिक जवळीक अनुभवायला मिळेल. मज्जातंतूच्या आजारापासून आराम मिळेल. हॉटेल इत्यादींशी संबंधित लोकांच्या व्यवसायात अपेक्षित वाढ झाल्यामुळे तुम्ही आनंदित असाल. घरात पैशांबाबत गोंधळ होऊ शकतो. आयात निर्यात व्यवसायातही वाढ होईल. कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे कौटुंबिक आनंद बिघडू देऊ नका. तुमच्या स्वाभिमानाची काळजी घ्या. वडिलांसोबत वैचारिक मतभेद होऊ शकतात, परंतु तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. चौथ्या आठवड्यात गाडी चालवताना काळजी घ्या. अनावश्यक गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. वरिष्ठ अधिकारी तुम्हाला पाठिंबा देण्यास कचरतील असे दिसेल. सुरक्षा आणि पोलीस सेवांशी संबंधित लोकांना काही समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तिसरी रास मिथुन.
या महिन्यात तुम्हाला अनेक चिंतांपासून मुक्तता मिळेल. दहाव्या घरात शनीचे भ्रमण चालू कामात काही विलंब दर्शवित आहे, परंतु स्थिरतेमुळे तुमचे मन आनंदित राहील. बऱ्याच काळापासून नात्यांमध्ये असलेली कटुता दूर होऊ शकते. तुमचा कल आध्यात्मिक चिंतनाकडे असेल. बुद्धिमान मित्रांकडून मदत घेण्यास कचरू नका. शनीच्या प्रभावामुळे राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. वैवाहिक संबंध गोड राहतील. तुम्ही तुमच्या वडिलांशी चांगले संबंध ठेवले पाहिजेत. मोठ्या बंधू भगिनींना काही समस्यांना तोंड द्यावे लागेल. महिन्याच्या उत्तरार्धात तुम्हाला स्पर्धा परीक्षेत यश देऊ शकेल. कुटुंबातील वातावरण खूप चांगले राहील, पण कठोर भाषा वापरू नका. घराच्या बांधकाम आणि दुरुस्तीशी संबंधित कामात व्यस्तता असेल. तुमच्या भावा बहिणींसोबतचे नाते बिघडू नका. चौदा एप्रिल नंतरचा काळ खूप चांगला असेल. चौथी रास कर्क. या महिन्यात तुमचे आरोग्य चांगले राहील. भौतिक सुखसोयींमध्ये घट होईल. यंत्रसामुग्री आणि शेतीशी संबंधित कामात चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. या महिन्यात तीर्थयात्रा होऊ शकते. दुसऱ्या आठवड्यात दुखापत होण्याची शक्यता दिसते. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणात चांगले यश मिळेल. पैसे येण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना जास्त काम करावे लागेल. नवीन प्रेम संबंध तुमच्यासाठी चांगले असू शकतात. चौदा एप्रिल नंतरचा काळ तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे. या महिन्यात मंगळ तुमच्या राशीत सर्वांना खालच्या स्थानावर असेल. तुम्हाला जवळच्या मित्रांना पैसे उधार द्यावे लागू शकतात. तुमच्या जोडीदाराला पुरेसा वेळ द्या, यामुळे तुमच्या कौटुंबिक जीवनात शांती येईल. तरुणांना प्रेम संबंधासाठी प्रस्ताव मिळू शकतात. तुमच्या वक्तृत्व आणि प्रतिभेने लोक प्रभावित होतील. तुमच्या व्यावसायिक जीवन सुधारण्यासाठी तुम्ही काही मोठी गुंतवणूक करण्याची योजना आखाल. परदेशात व्यवसाय करणाऱ्या लोकांना नुकसान सहन करावे लागू शकते. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बहुप्रतीक्षित काम सुरू होऊ शकते. पाचवी रास सिंह. या महिन्याच्या सुरुवातीला तुमचा आत्मविश्वास वाढेल. कौटुंबिक जीवनात परस्पर सहकार्य वाढेल. बंधू आणि भगिनींना मदत करण्याचा प्रयत्न करेल. कलाक्षेत्राशी संबंधित लोकांना प्रचंड लाभ मिळू शकतात. पालकांचे आरोग्य चांगले राहील. तुमच्या कठोर परिश्रमाचे चांगले फळ मिळेल. आर्थिक बाबींशी संबंधित कामात तुम्हाला यश मिळेल. नोकरदार लोकांचा संघर्ष कमी होईल. कायमस्वरूपी मालमत्तेबाबत काही महत्त्वाचे निर्णय घेता येतील. पहिला आणि पाचवा आठवडा शुभ राहील. या महिन्यात जमीन आणि व्यवसायाशी संबंधित वाद मिटतील. प्रेम संबंधांमुळे तुम्ही समाधानी असाल. शरीरात रक्ताचे विकार उद्भवू शकतात. अनावश्यक ताण घेणे टाळा. सरकारी सेवेशी संबंधित लोकांना काही प्रमाणात दिलासा मिळेल. तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवण्यासाठी तुम्ही सुट्टी घेण्याची योजना करा. समाजात एक बुद्धिमान व्यक्ती म्हणून तुमची ओळख वाढेल. सासरच्या लोकांना आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. सहावी रास कन्या. कामाच्या ठिकाणी काही गैरसोय होऊ शकते. तुमच्यावरील कामाचा ताण वाढेल. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायात नवीन प्रयोग करायचे असतील तर ते महिन्याच्या सुरुवातीलाच करा. तुम्हाला तुमच्या मुलांच्या भविष्याची काळजी वाटत असेल. कुटुंबात काही आश्चर्यकारक घटना घडू शकतात. नवीन व्यावसायिक संबंध निर्माण होऊ शकतात. अडकलेले पैसे तुम्हाला मिळतील. कुटुंबातील सदस्यांशी तुमचे वर्तन चांगले राहील. विद्यार्थी नवीन अभ्यासक्रमांना प्रवेश घेऊ शकतात. दुसरे आणि चौथे घर आनंददायी राहणार आहे.
वैवाहिक जीवनात प्रणयाची भरभराट होईल. डोळ्यांना आजारांना डोळ्यांच्या आजारांना हलके घेऊ नका. थेट गुरुग्रहामुळे कामाचे वातावरण सुधारेल. कामुक विचारांपासून दूर राहा, कारण ते तुमच्या एकाग्रतेवर परिणाम करू शकतात. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत स्रोत निर्माण होतील. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही हंगामी आजारांना बळी पडू शकता. कमिशन आणि शेअरशी संबंधित लोकांना सावधगिरी बाळगून काम करावे लागेल. पहिला आणि पाचवा आठवडा कमकुवत असेल. सातवी रास तुळा राशी. महिन्याच्या सुरुवातीला तुमचे सामाजिक वर्तुळ विस्तारेल. तुम्ही कौटुंबिक आनंदापेक्षा वैयक्तिक आनंदाला जास्त महत्त्व द्याल. तुमचे धाडस वाढेल. तुम्हाला उच्च पदाने सन्मानित केले जाऊ शकते. आर्थिक बाबींशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. परदेशात शिक्षण घेणाऱ्या किंवा संशोधन करणाऱ्या लोकांना चांगले यश मिळेल. सरकारी पदांवर असलेल्या उच्च पदे मिळण्याची शक्यता आहे. तुमचा जोडीदार तुमच्याकडून प्रामाणिकपणा आणि प्रेमाची अपेक्षा करेल. सार्वजनिक कामे आणि प्रकल्पांमध्ये रस घ्याल. पहिला आणि दुसरा आठवडा आनंददायी राहील. शनी आणि सूर्य एकाच राशीत येत असल्याने स्नायूंमध्ये ताण आणि वेदना जाणवू शकतात. जास्त प्रवास केल्याने चिडचिड होऊ शकते. विवाहबाह्य संबंध तुम्हाला अडचणीत आणू शकतात. अहंकार आणि दिखाऊपणापासून दूर राहा. तुमच्या मुलांच्या प्रगतीमुळे तुम्ही उत्साहित व्हाल. धार्मिक कर्माची भावना काहीशी कमी होऊ शकते. तुम्ही घराच्या वापरासाठी काही महागडे फर्निचर, सोफा इत्यादी खरेदी करण्याचा विचार करू शकता. स आठवी रास वृश्चिक. आर्थिक सल्लागार आणि शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा महिना खूप शुभ राहील. तुम्ही भूतकाळात केलेल्या चांगल्या कर्माची या महिन्यात चांगले परिणाम मिळतील. तुमच्या पालकांच्या आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. व्यवसाय वाढण्याची शक योजना आखाल. रोजंदारीवर काम करणारे पुन्हा कामावर येऊ शकतात. वृद्धांचे आरोग्य चांगले राहील. खर्चाची चिंता तुम्हाला असेल. प्रसा प्रशासकीय कामात अडथळा येण्याची शक्यता आहे. एखाद्या संस्थेकडून योग्य आदर मिळण्याची शक्यता आहे. दुसरा आणि पाचवा आठवडा खूप आनंददायी असेल. तुम्हाला महिला मित्रांकडून सहकार्य मिळू शकेल. तुमच्या सासरच्यांशी असलेले नाते बिघडू देऊ नका. डोकेदुखी आणि मायग्रेनच्या रुग्णांनी सकाळी आणि संध्याकाळी ध्यान आणि प्राणायाम करावे. धाकट्या भावाच्या वैयक्तिक आयुष्यात काही समस्या असू शकतात. राजकारणाशी संबंधित लोकांना अनेक जबाबदाऱ्या येऊ शकतात. पहिल्या आठवड्यात शुक्र आणि बुध यांच्या वक्रीमुळे वाहनांच्या समस्या उद्भवू शकतात. उत्पन्नाशी संबंधित व्यवसायात वाढ होईल. जबाबदारीचे प्रश्न सोडवता येईल. चौदा एप्रिल ते एकवीस एप्रिल हा काळ काहीसा कमकुवत असेल. पुढील राशी धनु.
या महिन्यात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये विशेष यश मिळेल. राजकीय क्षेत्रातील उच्चपदस्थ लोकांशी संबंध संबंधित अधिक दृढ होतील संबंध अधिक दृढ होतील. व्यवसायात संघर्ष वाढू शकतो. तुमच्या जोडीदारासोबतचे नाते बिघडू नका. तुमचे सर्व प्रयत्न फलदायी ठरेल. अभ्यासात चांगला फायदा होईल. भविष्य भविष्यातील योजनांमध्ये पैसे गुंतवाल. लोकांना तुमच्या व्यक्तिमत्वाचा हेवा वाटू शकतो. तुम्हाला अनेक संस्थांकडून नोकरीचे ऑफर मिळू शकतात. घर पुन्हा बांधण्यासाठी एक योजना तयार केली जाईल. कुटुंबातील सदस्यांसोबत तुम्ही आनंदाने वेळ घालवाल. महिलांना मानसिक पाळीच्या अनियमिततेचा सामना करावा लागेल. जुन्या समस्या पुन्हा उद्भवू शकतात. कायदेशीर बाबीमधील गुंतागुंत दूर होईल. तुमचा आत्मविश्वास आणि धैर्य वाढेल. बॉस तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यास मदत करेल. पचन संस्थेत सहकार्य संसर्गाची समस्या असू शकते. कुटुंबासह सहलीचे नियोजन कराल. अविवाहित लोकांनी नवीन नातेसंबंधांमध्ये घाई करू नये. भागीदारांसोबत मोठे व्यवहार करू नका. दहावी रास मकर. हा महिना तुमच्यासाठी सामान्यतः फलदायी राहील. जास्त कामाचा ताण तुम्हाला त्रास देईल. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते अधिक घट्ट होईल. व्यवसाय करारांमध्ये चांगला नफा होईल. पत्रकारिता आणि चित्रपट क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा महिना फायदेशीर राहील. नवीन अभ्यास आणि सिद्धांताबद्दल जागरूक राहाल. कठोर परिश्रम करून तुम्हाला स्वतःचा अभिमान वाटेल. तुमच्या सर्जनशीलतेला एक नवीन आयाम मिळेल. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याची योजना आखू शकता. शेअर बाजाराशी संबंधित कामात आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. मजा आणि पिकनिकचे नियोजन केले जाईल. गंभीर आरोग्यविषयक बाबींकडे दुर्लक्ष करू नका. मिळालेल्या पैशाच्या प्रमाणात खर्च जास्त असेल. जास्त विचार केल्याने तुमचे नुकसान होऊ शकते. जास्त रागावणे टाळा. महिन्याच्या शेवटी तुम्हाला सहलीला जावे लागू शकते. मुलांशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. अविवाहित लोकांच्या लग्नाबद्दल चर्चा होईल. सरकारकडून अनुदान आणि मदत मिळू शकते. कुंभराशी अकरावी रास. काही कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये व्यस्त असाल. आर्थिक बाजू बरीच मजबूत असेल. उत्पन्नाच्या पर्यायी स्रोताकडे वळाल. नवीन गुंतवणुकीसाठी वाट पाहावी लागेल. तुम्ही तुमच्या ऊर्जेचा सर्वोत्तम वापर करा. तुमच्या स्वभावात चिडचिडेपणा असेल. धार्मिक कार्यात खूप रस घ्याल. तुम्हाला तुमच्या चुका कळतील. मालमत्तेच्या बाबतीत विशेष लक्ष द्यावे लागेल. जुन्या गुंतवणुकीमुळे चांगले परिणाम मिळतील. प्रेमसंबंध सुरू होऊ शकतात. तुमच्या सहनशील व्यक्तिमत्वाकडे लोक नतमस्तक होतील. एखाद्या मोठ्या आजाराबद्दल शंका येऊ शकते. पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. तुमचे प्रेम जीवन खूप चांगले राहील. कोणाच्या प्रभावाखाली निर्णय घेणे टाळा. मधुमेह रुग्णांना अडचणी येतील. पुरुषांनी महिलांशी चांगले संबंध ठेवले पाहिजेत. व्यवसायाशी संबंधित लोकांच्या कामाचा वेग वाढेल. वैवाहिक संबंधांमध्ये तुम्ही एकमेकांना समर्पित राहाल.
बारावी आणि अखेरची राशी मीन. या राशी या महिन्यात तुमच्या राशीवर एकाच वेळी अनेक ग्रहांचा प्रभाव असल्याने तुम्ही काही अविन अवांछित परिस्थितीसाठी तयार असली पाहिजे. उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांना विशेषतः काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. नोकरीच्या परिस्थिती तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल असतील. महागड्या वाहने आणि चैनीच्या वस्तूंबाबत समस्या येतील. पूर्णपणे जीवन तुम्हाला अडचणीशी लढण्याचे धाडस देईल. तुमच्या जोडीदाराच्या प्रोत्साहनामुळे तुम्हाला आनंद होईल. शनीची बदललेली स्थिती नकारात्मक परिस्थिती सुधारण्यास मदत करेल. मंगळ क्षीण असल्याने चुकीच्या लोकांची संगत टाळा. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. मालमत्तेचे प्रश्न गुंतागुंतीचे होऊ शकतात. अचानक सुरू असलेले काम थांबल्याने तुमचे मन दुःखी होईल. मित्रांवर जास्त विश्वास ठेवू नका. आर्थिक परिस्थिती सामान्य राहण्याची शक्यता जास्त आहे. दुसऱ्याच्या कामात ढवळाढवळ करू नका. सध्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करणे तुमच्यासाठी महागात पडू शकते. कामाच्या ठिकाणी काही अडचणी येऊ शकतात. तुमचे गुप्तते लपवून ठेवणे चांगले. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. अवधूत रिसर्च चॅनल युट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.